सर्व गप्पा मारताय, कारण उद्या आपल्या पूजाचा ढोळ्याचा कार्यक्रम आहे, त्यामुळे त्यावरतीच चर्चा चालू आहे.
येऊ.
आली?
हा, हे बघ ना.
मारायला कपडे नव्हते ना माझ्या.
काय आणलं?
अगं काल बसलं बसलं हॉटेल रुमाल बनवला होता. हे बघ.
अरे वा, खूप भारी. कुणी बनवलं?
ऋतुनी मी बनवला.
छान बनवलं, मस्त बनवलं. पाय ग अक्का, आजीला दाखव.
ओट्याच्या ओटी भारी रे.
बघ ग.
घरी बनवलं बघ ना.
घरी पेंट केला श्रीकृष्ण आणि नाव.
कृष्ण मस्त काढला बघ.
हम्म.
पण तुम्ही अशी रबर प्रिंट मारले असते तरी लय भारी झालं असतं, ते वापरात आलं असतं.
हा, पण ठीक आहे ना.
पण मग त्यांची काय ते ड्रॉइंग छान वाटते ना, त्यांनी स्वतः केलं.
मी कृष्ण रंग मी कृष्ण काढला, अमोल भाऊनी कृष्ण रंगवला, ऋतूनी पण कृष्ण रंगवला.
हा,
कृष्ण आहे ना, अजून थोडा जो चेहऱ्याचा कलर आहे ना तो अंगाचा कलर पाहिजे होता.
आज मला मदतीला कोण कोण आलंय? बापरे, माझा भाऊ. भाऊ आल्यावर तर मग माझे लाडू फटाफट होतील रे.
बिझनेस
बापरे, भावाने एक दोन मिनिटातच काजू बारीक केले वाटतं ना जया?
दोन मिनिटात
दोन मिनिटात
हा,
त्याला ठेवून घ्या आता तुझ्या मदतीला.
तो नाही परवडायचा मला.
का बरं? मी खाणार नाही, मला नाही आवडत.
नको, खायचं नाही रे, खायचं नाही. तू हे नाही खाणार पण म्हणशील एक एक रेसिपी बनव.
हा ते आहे हो. मग आपल्याला मग काय काय खायला पोटासाठी काम करायचं, मग करायचं नाही का?
हं.
एवढं तेवढं झेरॉक्स केलं का तो? हो, झेरॉक्स मारून ठेवले. तो त्या घरी गेलो होतो पण तो नव्हता.
जाते मला इथं आणून.
मला काही कळना.
हाय हॅलो सर्वांना, गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत.
फ्लिपकार्टची मारली.
आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. पूजा पण आली आहे, तिला आहे ना कोबीची पातळ भाजी खूप आवडते, तर मी तिला बोलली की ये जेवायला इकडे, तुझ्यासाठी भाजी बनवते. आणि आई भाऊ ते सर्व आले, जया पण आली.
हो, तुझ्या डायरेक्ट माझ्या घरी
सर्व गप्पा मारताय, कारण उद्या आपल्या पूजाचा ढोळ्याचा कार्यक्रम आहे, त्यामुळे त्यावरतीच चर्चा चालू आहे. आणि दुपारी माझ्या नणंदबाई पण येणार आहे. पूजा, आत्याला फोन केला का?
मेसेज केला होता.
मग आत्या येते का आज?
उद्या येणार आहे.
आज बोलव ना. मग प्रॅक्टिस कधी करायची? बरेच जण कोबीची भाजी सुकी बनवतात, पण मी सुकी पण बनवते आणि पातळ पण. आम्हाला पातळ जास्त आवडते. हिरवी मिरचीची भाजलेली शेंगदाणे, हिरवी मिरची पाणी टाकून मिक्सरला आहे ना थोडंसं बारीक वाटण वाटून घेतलं आणि तेलामध्ये जिरं, मोहरी आणि हळद टाकली. कोबी परतून घेतला चांगला आणि नंतर वाटण टाकून पाणी टाकते. तर असा थोडासा रस्सा असलेलाच कोबी बनवते मी. खूप छान लागते ही भाजी, सफेद भातासोबत किंवा मग चपातीसोबत, भाकरीसोबत.
चला, इथे मस्त भाजी झालेली कोबीची.
हाय हॅलो सर्वांना, शुभ सकाळ. दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला येतोय. सकाळचे साडेआठ वाजले. काल आई भाऊ सर्वजण आलेले होते, पूजा पण आली होती. तर काल थोडंसं शूट घेतलं आणि त्यानंतर दिवसभर लाडू बनवले. मग नंतर काही शूट घेतलंच नाही. म्हटलं चला आज सकाळी सकाळी मस्त फ्रेशमध्ये व्हिडिओ घेऊ. आणि मी पण मस्त साडी नेसून तयार झालेली आहे. तर थोडंसं बाहेर जायचं आहे, कुठे जायचं आहे ते तुम्हाला पुढे सांगतेच मी, पण त्याआधी ना तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे मला. तर काल एक ताई घरी आल्या होत्या मला भेटायला आणि त्यांचं स्वतःचं एक प्रोडक्ट त्यांनी तयार केलेलं आहे, म्हणजे शॉप आहे त्यांचं नाशिक रोडला. तर काही वस्तू काही गिफ्ट्स ते घेऊन आले होते. तर यामध्ये आहे आमच्यासाठी त्यांनी हे आणलं आणि तुम्हाला पण दाखवते, त्यांच्या हाताने स्वतः तयार केलेले त्यांनी हे गिफ्ट्स. तर कसं आहे, आता मी प्रमोशन करते बऱ्याच प्रोडक्टचं, काही मोठ्या मोठ्या कंपन्यांचं पण करतो आम्ही, पण काही गरजू असतात तर त्यांना पण गरज असते. तर त्या ताई खूप गरीब आहे आणि त्यांना थोडीशी आपल्या यूट्यूबद्वारे थोडीशी मदत होईल, म्हणजे हे गिफ्ट ते बनवतात, त्यांचं स्वतःचं शॉप पण आहे. तर त्या बोलल्या की ह्या वस्तू दाखवा, म्हणजे आता रक्षाबंधन जवळच येते, नंतर भाऊबीज आहे, तर बऱ्याच जणांना काही गिफ्ट्स घ्यायचे असतात, बहीण भावांना एकमेकांना देतात, तर त्यांच्यासाठी तर खरंच खूप छान आहे. तर म्हणून म्हटलं चला तुम्हाला पण दाखवू. तर आपण आता काय काय आलेलं आहे ते दाखवते मी तुम्हाला. तर सर्वात आधी आपल्या छोट्याशा क्यूट अंशूला त्यांनी मस्त बॉटल आणलेली आहे. तर ही बॉटल आहे ना तुम्हाला मी ओपन करून दाखवते. हे बघा, इथे ना हात ठेवल्यानंतर टेम्परेचर दिसतं. यामध्ये थंड पाणी थंडच असतं, गरम पाणी टाकलं तर गरमच राहील असं आहे हे, म्हणजे पाण्याची बॉटल आहे आणि मटेरियल पण छान आहे आतमध्ये. हे बघा अशा प्रकारे स्टील मध्ये. तर यावरती ना विशेष म्हणजे नाव आहे अंशूचं. हे बघा अंशू, त्यांनी खास अंशूसाठी ही बॉटल बनवून आणलेली आहे. आणि आपण अशी बॉटल कोणाला एक गिफ्ट देऊ शकतो ना. पूजाला पण तिच्या मिस्टरांनी घेतली होती एक वर्षी, ती हॉस्टेलला होती तेव्हा त्यांनी घेतली होती, अशीच बॉटल होती आणि त्यांनी पण पूजा नाव काढून घेतलेलं होतं त्या बॉटलवर. तर ती बॉटल पूजाने हरवली, खूप छान होती ती, पिंक रंगाची होती शक्यतो, मला आठवत नाही एवढी, पण मस्त होती. तर हे बघा छान आहे ना, आवडली ना तुम्हाला? तर ही आपल्या अंशूची छोटीशी बॉटल इथेच ठेवते जरा वेळ. आणि त्यानंतर आपल्या पूजासाठी आणलेलं आहे. तर हे खूप खूप आवडलं मला, खूप मस्त आहे, कारण असं म्हणजे रेडीमेड तर मिळत नाही आपल्याला, ते कस्टमाइज करूनच घ्यावं लागतं. तर यामध्ये काय आहे ते दाखवते पूजासाठी आणि खूप महत्त्वाची म्हणजे तिच्यासाठी ही वस्तू महत्त्वाचीच आहे, कारण कायम तिच्या हातात असणार आहे. तर आता ते काय आहे तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा छान आहे ना, तुम्हाला जवळून दाखवते मी.
तर हे बघा, यावरती लिहिलेला आहे डॉक्टर पूजा आणि इथे पण डॉक्टर पूजा. हा पेन आहे जो डॉक्टरांच्या हातात नेहमी असतो <laughs> मेडिसिन वगैरे लिहिण्यासाठी. आणि हे किचन आहे जे आपण कशालाही लावू शकतो. हे बघा किती सुंदर आहे ना हे. आणि हे खास त्यांनी पूजासाठी बनवलंय. तर असंही आपण कोणालाही गिफ्ट देऊ शकतो. पूजाला मी रात्री आली ना ती घरी, तर तिला दाखवलं होतं, तिला फार आवडलं. ज्या ताईंनी दिलं ना त्यांना खरंच मनापासून thank you. तर त्यांनी हे पूजासाठी बनवलंय आणि असं गिफ्ट देण्यासाठी खूप छान आहे ना. तर हे एक मस्त बनवलेलं होतं, हे एक ठेवते बाजूला. आणि हां, माझ्यासाठी त्यांनी ही छान अशी पर्स बनवलेली आहे, किती सुंदर आहे ना. तर विशेष म्हणजे याच्यावरती माझं नाव आहे. आणि अजून एक त्यांनी मला किचन दिलेलं आहे पूजासारखंच, तर ते मी यामध्ये ठेवलं. आणि हे बघा, हे आहे किचन आणि यावरती माझं नाव आणि मोबाईल नंबर. तर हे बघा, यावरती ना त्यांनी माझं नाव टाकलेलं आहे आणि खाली मोबाईल नंबर आहे, मसाले टाकलेलं आहे. तर मोबाईल नंबर हा आपल्या राहुल दादाचा आहे, माझा नाही, राहुलचा टाकला आहे त्यांनी, कारण तोच नंबर मी देते ना कायम, माझा देत नाही मी. असं हे छान क्यूट किचन त्यांनी माझ्यासाठी बनवलं आहे. आणि ही पर्स, हे बघा इथे पण माझं नाव आहे सुवर्णा. तर ही छान अशी क्यूट पर्स त्यांनी माझ्यासाठी बनवली. आपण आपल्या फ्रेंडला, मैत्रिणींना पर्स वगैरे गिफ्ट देतोच, त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे तुम्ही त्यांना बनवून देऊ शकता. विशेष म्हणजे त्या त्यावरती त्यांचं नाव असेल, असं किचन, तर त्यावरती पण नाव आहे. तर असं बघितल्यानंतर जरा वेगळंच काहीतरी वाटतं ना, तर हे पण खूप छान आहे. आणि सर्वात मोठं बॉक्स सर्वात मेन व्यक्तीसाठी, तर आपल्या राहुल दादासाठी आणलेले त्यांनी आणि त्याच्या उपयोगात पण येईल, हे खूप छान आहे. तर या बॉक्समध्ये काय आहे तुम्हाला दाखवते. हे बघा, तर यामध्ये ना हे पाऊच दिलेले त्यांनी, हे पासपोर्ट वगैरे ठेवण्यासाठी पॉकेट आहे. तर हे बघा विमानाचं चित्र आहे इथे आणि इथे या पट्टीवरती राहुलचं नाव पण आहे. ह्या सर्व वस्तू मी तुम्हाला जवळून दाखवेल.
तर हे पॉकेट, जेंट्स पॉकेट, तर हे पण पैसे वगैरे ठेवण्यासाठी. यावरती पण राहुलचं नाव आहे, इथे खाली नाव लिहिलेलं आहे त्यांनी राहुलचं. आणि हा बेल्ट कसला आहे मला माहित नाही. आणि हे पण एक पॉकेट आहे, तर हे चष्मा ठेवण्यासाठी बघा इथे वरती चष्मा चष्मा आहे, तर चित्र आहे छोटंसं चष्म्याचं. तर हे ना असं ओपन होतं, यामध्ये आपण चष्मा ठेवू शकतो. तर हे बॉक्स खूप छान आहे, म्हणजे आता मुली मुलांना घेत असतात गिफ्ट्स. आणि बरेच जण आता रिंग सेरेमनी असो, लग्न जमल्यानंतर आपल्या होणाऱ्या नवऱ्याला असं छान छान काहीतरी घेतात देतात. तर कसं वाटलं तुम्हाला हे राहुलसाठी त्यांनी दिलंय, खूप मस्त आहे हे. तर हे आता कितीला मिळतं काय मिळतं हे तुम्हाला सर्व काही वस्तू मी दाखवतेच. बाकीच्या पण अजून बऱ्याच वस्तू त्यांनी दिलेल्या आहे, म्हणजे दाखवायला आणल्या होत्या त्यांनी स्वतः. तर मी मी त्या पण तुम्हाला इथे फोटोज काही दाखवते आणि त्या पण वस्तू दाखवते कोणकोणत्या आहे, तुम्ही कसं करू शकता ते. आणि आपला सर्वांचा कॉमेडी मॅन फेमस आपला सागर दादा, तर त्याच्यासाठी खूप छान असं त्यांनी ब्रेसलेट बनवलेलं आहे. तर हे राखी म्हणून पण आपण हातावरती बांधू शकतो. तर तो पण होता काल, त्याला म्हटलं आता तुझ्या तुझं राखीचं काम झालेलं आहे, तुला मी हे रक्षाबंधनलाच बांधेल. तर खूप भारी आहे हे, मी तुम्हाला जवळून पण दाखवते. यावरती सागर दादाचं नाव पण आहे, तर खूप मस्त आहे. आणि मध्ये ना रुद्राक्ष टाकलेले त्यांनी, तर हे पण आपण रक्षाबंधनसाठी त्यांच्याकडून ऑर्डर करू शकतो. खूप मस्त आहे. आता रक्षाबंधन नऊ तारखेला आहे ना, तर ह्या काही वस्तू जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच त्यांना कॉन्टॅक्ट करा. इथे मी त्यांचा मोबाईल नंबर दाखवते, त्या त्यांचं नाव दाखवते, तर त्यांना कॉन्टॅक्ट करा. ते नाशिक रोडलाच राहतात, त्यांचं शॉप आहे तिथं. तर त्या तुमच्याशी बोलतील आणि ह्या सर्व वस्तूंच्या प्राइस ज्या काही आहेत त्या तुम्हाला कळवतील. आणि अजून बऱ्याचशा वस्तू आहेत, तर त्यापैकी तुम्हाला जे लागत असेल ते तुम्ही घेऊ शकता. तर जसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही बनवू शकता. काही वस्तूंवरती ते तुमचे फोटोज पण टाकू शकता, फोटो वगैरे टाकून पण ते तुम्हाला कस्टमाइज करून सर्व काही देऊ शकता. तर हे खूप भारी आहे, <laughs> जवळून दाखवते तुम्हाला. तर हे सागर नाव आहे बघा, सागर भाऊचं इथे सेंटरला, आणि रुद्राक्ष सागर भाऊला त्यांनी दाखवलं होतं, तो इथेच होता ना काल त्या आल्या तेव्हा. तर सागर भाऊला पण आवडलं. आणि अंशूची ही बॉटल. तर ह्या सर्व काही वस्तू ते घेऊन आले आमच्यासाठी. आणि तुम्हाला सर्वांना जर आवडले असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा मला. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता.
तर कसं वाटलं तुम्हाला म्हणजे या व्हिडिओमधून ज्या ज्या वस्तू आवडतात त्या त्या तुम्ही त्यांना फोटोज वगैरे पाठवून मागवू शकता किंवा कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. काल ते दादा आले होते तर त्यांनी अजून बरेचसे प्रोडक्ट आणलेले होते सोबत मला दाखवण्यासाठी. जर तुम्हाला यातलं कोणतं आवडलं तर नक्कीच त्यांना सांगा. तर हे बघा भरपूर अशा वस्तू ठेवल्या आहेत त्यांनी इथे आणि पेन पण भरपूर आहे, तर त्यावरती ते नाव वगैरे काढून देतात आपलं. तर तुम्हाला दाखवलाच मी पूजाला जो त्यांनी पेन आणि किचन पाठवला येतो त्यावरती पूजाचं नाव आहे. अशा प्रकारे ते कस्टमाइज करून तुम्हाला प्रोडक्ट तयार करून पाठवतील. अजून पण बरेचसे पेन आहे, काही उडनचे पेन आहे लाकडी, तर ते पण त्यांनी भरपूर आणले होते. त्यावरती नाव नाही आहे पण ते नाव टाकून देऊ शकता. तर भरपूर असे प्रोडक्ट आहे जे तुम्ही गिफ्ट्स म्हणून पण कोणालाही देऊ शकता. बॉटलवरती नाव काढून देऊ शकता बहिणीला, भावाला. आता रक्षाबंधन तर जवळच येत आहे आणि त्यानंतर भाऊबीजेला पण आपण भावासाठी काहीतरी घेत असतो, बहिणीसाठी घेतो. तर रक्षाबंधनसाठी ह्या राखी खूप छान आहे. रुद्राक्ष टाकलेला आहे एकामध्ये आणि एकाला अशी चेन लावलेली, तिथे मध्यभागी नाव पण टाकू शकतो आपण. तर अशा प्रकारे त्यांनी हे दाखवलं मला. तर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि अजून बऱ्याचशा वस्तू आहे. तर हे बघा, हे बघा हे आपण पेन पेन्सिल ठेवण्यासाठी वापरू शकतो टेबलवरती ठेवण्यास. आणि कप पण आहे, तर कपवर आपण नाव किंवा फोटो पण ते काढून देतात. आणि इथे हे शोपीस आहे, तर यावरती तुम्ही तुमची स्वतःची पेंटिंग वगैरे काढून मागू शकता, जशी यावरती त्यांनी काढलेली आहे त्यांच्या मुलाची पेंटिंग. तर बघा किती छान वाटतं ना. तर मला हे खूप आवडलं. राहुलला मी बोलली की तुझी पण अशी पेंटिंग आपण करून घेऊ त्यांच्याकडून. पॉकेटवर पण आपण नाव फोटो काढून घेऊ शकतो. तर ह्या सर्व काही वस्तू मी तुम्हाला दाखवते, तुम्हाला ज्या पण आवडेल तर त्या तुम्ही सांगू शकता त्यांना आणि बनवून घेऊ शकता. तर हे राहुलसाठी त्यांनी बनवून आणलेलं होतं, डेमो म्हणून दाखवते तुम्हाला बॉटल वगैरे. तर यावरती पण नाव वगैरे आपण टाकू शकतो. अंशूसाठी जी बॉटल आणलेली त्यावरती टेम्परेचर पण दाखवण्यात येतं हात ठेवल्यानंतर. तर हे बघा अशा प्रकारे हे सर्व काही तर खूप भारी वाटलं. आणि यामध्ये पण आहे ना अंगठी, तर अंगठींवर सुद्धा तुम्ही तुमचं नाव वगैरे टाकू शकता. तर दोन रिंग आहे यामध्ये, दाखवते तुम्हाला जवळून. तर ह्या बघा यावरती पण तुम्ही तुमचं नाव टाकू शकता. तर गिफ्ट्स म्हणून देण्यासाठी खूप छान आहे. किचन पण, किचनवर तुम्ही फोटो नाव काहीही टाकू शकता. अशा प्रकारे हे सर्व काही प्रोडक्ट आहे. आणि हे टिफिन बॉक्स आहे, तर यावरती तुम्ही तुमचा फोटो, तुमच्या मुलाचा फोटो तोही टाकू शकता, काढू शकता. आणि ब्रेसलेटवरती सुद्धा नाव वगैरे टाकू शकता. तर अशा प्रकारे हे सर्व काही प्रोडक्ट आहे. चला आता मी ना हे सर्व ठेवते आणि मला जायचं आहे माहेरी. नऊ वाजता सागर भाऊच्या जागेचं भूमिपूजन आहे. तर त्याने घरासाठी ना जागा घेतलेली होती, बऱ्याच वर्षांपासून घेतलेली आहे. तर त्याला बांधायचं आहे तिथं घर, तर तिथे भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे म्हणून मग सर्व बहिणींना आम्हाला बोलवलंय. तर आता मागे बोर पण घेतली त्यांनी. त्या दिवशी मी गेले नव्हते कारण मला आहे ना पित्ताचा त्रास झाला होता, थोडंसं डोकं दुखत होतं सकाळी सकाळी, त्यामुळे मग मी घरीच होती. मिस्टर आणि राहुल गेले होते. तर बऱ्याच ताईंनी विचारलं अर्चनाला की सुवर्णाताई दिसल्या नाही, तर माझी तब्येत बरी नव्हती म्हणून मी नाही गेले.
पण आता मी जाणार आहे. आणि माझा जो हात आहे ना, पहिले बोटांजवळ दुखत होता, पण आता माझा हात इथे मनगटामध्ये दुखतोय. तर मी काल पण डॉक्टरकडे गेली होती, डॉक्टरांनी पुन्हा मेडिसिन वगैरे दिल्या मला, पुन्हा हात बरा झालाय. पण तरी एकदा मी माझं युरिक ॲसिड चेक करून घेणार आहे, नेमकी प्रॉब्लेम काय आहे. कारण काम तर चुकत नाही आपल्याला, घरामध्ये सतत काम चालू असतं आणि लाडूचं काम सतत सर्व काही करावं लागतं. आळसा पित्ताचा त्रास होत होता, तर मग डोकंही दुखत होतं, त्यामुळे मी काही गेली नाही. राहुल आणि राहुलचे पप्पा गेलेले होते, तर तिथे मग आज जायचंय. ब्राह्मण येणार आहे नऊ सव्वा नऊ वाजता आणि आई बोलली की सकाळी लवकर आवरून या तिकडे, तर आता तिकडे जाऊ आपण. आणि आजचा दिवस खूप खूप छान आहे, तर व्हिडिओ तुम्हाला आज येतोय तर म्हणून सांगते. तर आज आहे पूजाचा ढोळ्याचा जेवणाचा कार्यक्रम, तर सर्व तयारी करायची आहे. थोडंसं घरामध्ये आम्ही प्रॅक्टिस पण करणार आहोत, म्हणजे चालू आहे आमचं थोडासा डान्स वगैरे करायचा. येत तर नाही आम्हाला, पण पूजा बोलली की करा थोडासा काहीतरी. माझ्या ननंदबाई पण येणार आहे, तर त्या पण सकाळी सकाळी साडेसहालाच बसमध्ये बसल्या असतील. आता त्या पण दहा साडेदहा वाजेपर्यंत इथे येतील इथे. आणि संध्या पण येणार आहे, तर संध्याला पण बोलली की तू पण ये, तर आपण सर्व मिळून छान मस्त काहीतरी एखादा डान्स बसवू. तर आमची तयारी तर चालू आहे आणि आपला सागर दादा आलेला आहे. बस रे.
राम राम मंडळी.
काय रे तू, तुझा कार्यक्रम तुझ्या कामी येणार हा, आमच्या काल आहे.
मी यांच्या खास टिकम पावडं घ्यायसाठी आलोय, काम चालू आहे तुमचं म्हणून आलोय.
अरे
म्हणलं चला टिका पावडं घेऊन जावा.
बरं हे बघा, ही सागर नावाची राखी तुला मी रक्षाबंधनला बांधेन.
ए असं नाही बाई, त्या ताईने आणली, तुझ्याकडून पण काहीतरी पाहिजे.
माझी तर आहेच, पण हे अरे ठीक आहे, मी आणीन तुला काजू कतली अर्धा किलो नाही किलो बरं आणू आपण, तो काही विषय नाही आहे.
तुझ्याकडून आहे ना मस्त अर्धा किलो काजू कतली. हम्म. हा. ए बच्चा एकदम छान आहे.
पण हे कसं आहे, त्या दिवशीच बांधील मग.
हम्म.
बाच्याला उठव ना, जाई ना, उठव बाच्याला म्हणावा लवकर उठ, आपल्याला जायचंय.
राहुल ए बाळा, अरे खाली आपलं एवढं मोठं काम चालू करायचं आणि तू झोपला कसं होईल? टिकाव द्या, पावडं द्या, चला पटक्यान.
काहीच नाही माझ्या.
ओ
मस्त आंघोळ कर, फ्रेश हो. आमच्या घराला अजून बांबू ठोकलेलेच आहे. Good morning Anshu सर्वांना.
Good morning.
<laughs> अंशू तू तयार झाली का? आपल्याला जायचंय ना, कुठे जायचं? पूजा करायला? हम्म, आमची अंशू पण तयार झाली आणि मी पण आली आईच्या घरी. चला आता काय काय करताय, कोण कोण आलंय बघू आपण. अर्चनाचं मस्त तयार झाले, मेकअप झालाय. अंशू रडायचं नाही.
अंशू अंशू सँडल गवसत नाही तिला.
हा,
अगं इथे असेल बघ ना, सापडणार. तुझा आवाज नाही. ते बघ सायकलच्या माग.
आईची इथे पोथी मांडलेली आहे शिवलीला अमृताची पारायण. काय काय या फुलाला हे लागलेलं आहे ना. आईची तयारी चालू आहे. आज प्रदोष आहे ना ग, मी तर व्हाईट घातलीच नाही साडी, व्हाईट साडी घातली आहे, मस्त दिसते. मी तर व्हाईट घातलीच नाही, ब्लूच घातली आहे.
मध्ये अजून आला कलर म्हणून पॅटर्न
अंशूची बाटली आणायची विसरली मी. मी आणील बरं का तुला बाटली. हा, अंशूला बाटली आण आणणार आहे. परत आली का आणील.
अंशू नाव आहे त्याच्यावर. रात्री तिच्या पप्पांनी सांगितलं का अकरा वाजता म्हणत होती, आजी जेवण झालंय मग जायचं का ग ताई तू का चक्करला?
हा ना, अंशूला बाटली खूप छान आहे, आणील मी. हा, नाही तर तू ये बरं का आमच्या घरी. आज पूजा दीदीचा कार्यक्रम आहे ना. हा, आमच्या घरी ये.
डान्स बसवायचाय तिचा माझा.
ए तू डान्स करणार आहे ना अर्चना?
आम्ही दोघी अंशू आणि मी, हा आम्ही प्रॅक्टिस करू ना दुपारी, चालेल ना अंशू?
करणार आहे ना? हं. अरे वा, मस्त प्रॅक्टिस कर.
हा आम्ही दोघी.
इकडचा कार्यक्रम आवरला का तिकडच्या कार्यक्रमाची तयारी करायची आपल्याला.
आपल्याला कार्यक्रमांची कमी नाही राहत, लय कार्यक्रम राहत आपल्याकडं.
हं. एवढं लागलं पोरीला, कशी काय पडली ग अंशू तू?
ते रस्ते दगड त्याच्या
दगडावर पडली, दुखू राहिलो. अंशूचा पाय दुखतोय. मग त्याला टूप लावायची ना,
तो
टूप लावायची मग दुखायचं राहील.
पण ते पाणी ते पट्टी नुसते अशी खेळते.
हा का, पट्टी लावली होती. बरं बरं.
हाय, तिथं आहे त्या आपल्या दोघांचं. आम्ही चाललो म्हणा आता. येऊ का आता?
हं
हा? जातो महिनाभर फिरायला. हा, शाळेला सुट्टी चालेल ना? हा? त्यांना वाट पाहू राहिला.
का बरं पार्सल द्यायचंय का?
बर. हा ना,
अरे त्याची तर तर चालली पोस्ट बंद आहे.
ते पण पार्सल द्यायचे.
हा का,
नाही ते
गर्दी झाली गाडीमध्ये.
जायचे माणसं जेवायला बसले, हात धुतले पार.
ते काय ठेवलं? हे सामान ठेवलं.
हा
मग ते
ऐक ना, तिला झालं का मग आम्हाला टिकावून ते खाली द्यायला येईल एक दोन चार.
छान आहे ना फुलं. अंशू काय आहे ग?
बरं ठीक आहे, एक दोन चार लागल, चार द्यायला लवकर
वाणी दादा,
चाललंय.
ये.
वाणी दादा. आणि हे बघ किती फुलांचा पसारा पडलाय.
येतो बरं का
पारिजातकची फुलं.
आमच्याकडे तेवढं वांद्याला भरले.
हा तुला चावी आहे ना?
हो आहे ना माझ्याकडे.
वाणी दादा भरले तुमच्याकडे एवढे? पावसामुळे येत्या ग ते.
अजून काय नाही घ्यायचं?
चला आम्ही कुठं बसू गाडीत?
चलो.
बसा ना पुढं, ड्रायव्हर सीटावर बस तू.
पुढं का? ड्रायव्हर शिटाव नको बाबा, मला काही गाडी येते का?
चालव ना.
अंशू मी बसे, चल आपण बसू. अंशू
पुढं बस. बच्चे पार्टी पीछे.
बच्चे पार्टी पिछे.
नाही.
पुढं जायला मला नाही ना जाता येणार.
आता मला भूत जाते नाही ना.
अंशू बस तू पुढं बस. थांब, आपण गाडी गेली का? चल
ए बाबा,
घे वरती.
वा, आता बरे आहे का?
आज तुला बसायचं पाय अर्णा तू. आम्ही चाललो. कुठे चाललो आपण?
बाबा
इथंच चाललो. फक्त दोन मिनिटाच्या रस्त्यावरच जागा आहे, खूप लांब नाही जायचंय, जवळच आहे.
कोणत्या हॉस्पिटल मध्ये होती?
ए तू काय हॉस्पिटल हॉस्पिटल वाद म्हणतो?
हॉस्पिटल मध्ये नाही जायचंय.
हा ना, लय अड्याने करीतो.
ही चटई तिथं टाकायला घेतली का?
हा, सरक अजून जया.
भूमिपूजनला भावाची गणगण झाली आहे.
माझी नाही झाली, मी लय काही करीत आहे अजून अजून.
हो, खूप चिडचिड करतोय. तेव्हा बंगल्याच्या कामाला कसं होईल? एकदम शांततेत बंगला बांध.
अरे अजून गुरु नाही आला म्हाताऱ्याचं एकच चला खाली न चला खाता.
हा.
आता उन्हाचं तिला थांबणार आहे.
अरे आता म्हाताऱ्याला बंगला बांधायचा आहे.
<laughs> आजी बसली पुढे.
टिकाव टिकाव पावडा घेतला का रे?
येऊ राहिला टीका.
पोराला बंगला बांधायचंय पण बापाला झोप येईना. आता आजचा हा व्हिडिओ इथेच संपवते. भूमिपूजन आणि पूजाच्या ढोळ्याची तयारी सर्व काही तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये दिसेल. पण आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.